भक्तिरसात न्हाऊन निघाले नॅब संकुलन. National Association for the Blind जिल्हा शाखा सोलापूर संचलित चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला व ज्युनियर कॉलेज, चंद्रभागाबाई यलगुलवार शिशु व प्राथमिक शाळा, राजीव गांधी Memorial School for the Blind, Mamata मुकबधीर विद्यालय या नॅबच्या विविध विभागांच्या वतीने आज आषाढी एकादशी निमित्त साक्षरता दिंडी, वृक्षदिंडी व भक्ती रिंगण अशा विविध कार्यक्रमाचे व बोल बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय च्या गजराने संपूर्ण नॅब संकुलन दुमदुमले आणि भक्तिरसाने नाहून निघाले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून बालरंगभूमी परिषदचे सोलापूर जिल्ह्याचे कार्याध्यक्ष श्री पद्माकर कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणींच्या पालखीचे पूजन करण्यात आले व पालखी सोहळ्यात सुरुवात झाली. याप्रसंगी विद्यार्थिनी रिंगण सोहळा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सादर केला. यावेळी चंद्रभागाबाई येलगुलवार प्रशाला व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सीमा श्रीगोंदेकर, येलगुलवार प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक संतोष माशाळे, ममता मुकबधीर शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता गायकवाड, राजीव गांधी Memorial School for the ब्लाइंडचे मुख्याध्यापक सौरभ शिंगाडे या मान्यवरांसोबतच सर्व विभागाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. जवळपास 4 तास चाललेल्या या दिंडीत साक्षरतेच्या फलकांनी पाहणाऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. त्याचबरोबर विविध ठिकाणी मान्यवरांच्या व पालकांच्या शुभ हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनींनी अपार परिश्रम घेतले. त्यांचे कौतुक नॅबच्या सहसचिव सीमा श्रीगोंदेकर येलगुलवार यांनी याप्रसंगी केले आहे.